विधिमंडळात रमी गेम खेळणं चुकीचं, मंत्र्यांचं कृत्य आम्हाला भूषणावह नाही. कोकाटेंच्या रमी गेमच्या व्हिडिओवर मुख्यमंत्री फडणवीसांची नाराजी. माणिकराव कोकाटे महत्वाचा निर्णय घेण्याची शक्यता. कृषीमंत्री माणिकराव कोकाटेंची तातडीची पत्रकार परिषद सकाळी दहा वाजता Nashik मध्ये माध्यमांशी संवाद साधणार. सूरज चव्हाण यांच्यानंतर आता कोकाटेंच्या राजीनाम्याच्या मागणीनं सुद्धा धरला जोर. कोकाटेंची मंत्रिमंडळातून हकालपट्टी करा, रमी प्रकरणानंतर विरोधकांची मागणी. Latur मध्ये छावा संघटनेच्या कार्यकर्त्याला मारहाण करणं सूरज चव्हाणांना भोवलं. अजित पवारांनी घेतला सर्व पदांचा राजीनामा. सूरज चव्हाणांसह अकरा जणांविरोधात गुन्हा दाखल. घटनेबाबत चव्हाणांकडून दिलगिरी व्यक्त. Latur मध्ये घडलेली घटना अत्यंत गंभीर, दुर्दैवी आणि निषेधार्ह. सूरज चव्हाणांवर अजित पवार भडकले. कोणत्याही प्रकारच्या हिंसेला, असभ्य वर्तनाला किंवा असंसदीय भाषेला ठामपणे विरोध. दादांकडून भूमिका स्पष्ट. सूरज चव्हाणांविरोधात रान पेटलं. संभाजीनगर, Dharashiv, Nashik मध्ये आक्रमक आंदोलन. राष्ट्रवादीच्या नेत्यांचे पोस्टर फाडले, फोटोलाही जोडे मारले. हनी ट्रॅपमध्ये शिवसेनेच्या चार खासदार आणि सोळा आमदारांना भाजपनं अडकवलं आणि फोडलं, संजय राऊतांचा आरोप. तर हनी ट्रॅपची पाळंमुळं ठाण्यापर्यंत, सरकारमधील चार मंत्रीही ट्रॅपमध्ये, राऊतांचा दावा. Nashik मधील हनी ट्रॅप आणि बलात्कार प्रकरणी Jalgaon च्या प्रफुल्ल लोढाला अटक, मुंबई पोलिसांची कारवाई. तर संजय राऊतांकडून प्रफुल्ल लोढा आणि गिरीश महाजनांचा फोटो शेअर करत गंभीर आरोप. खासदार नारायण राणेंना क्लीन चिट. ठाकरे मुख्यमंत्री असताना राणेंनी आक्षेपार्ह विधान केल्याप्रकरणी दिलासा. दोन हजार सहा सालच्या मुंबईतील लोकल साखळी बॉम्बस्फोट प्रकरणातील अकरा दोषींची निर्दोष मुक्तता. हायकोर्टाच्या निर्णयानं पोलिसांना मोठा झटका. निर्णयाविरोधात राज्य सरकार सुप्रीम कोर्टात जाणार. वाल्मिक कराडच्या कार्यकर्त्याची जितेंद्र आव्हाड आणि सुरेश धस यांना धमकी. कराडच्या समर्थकाकडून धमकीचा व्हिडिओ इंस्टाग्रामवर पोस्ट. जितेंद्र आव्हाड आणि सुरेश धस यांना शिवीगाळ. पावसाळी अधिवेशनाच्या पहिल्याच दिवशी संसदेत विरोधकांचा गोंधळ. ऑपरेशन सिंदूरवर चर्चेची मागणी. काँग्रेसकडून स्थगन प्रस्ताव. पंतप्रधान मोदींच्या निवेदनाची मागणी. बांगलादेशमधील ढाकामध्ये विमान दुर्घटना. वायुदलाचं विमान शाळेवर कोसळलं, एकोणीस जणांचा मृत्यू. वैमानिकांचं प्रशिक्षण सुरू असताना अपघात झाल्याची माहिती. कोचीवरून आलेलं एअर इंडियाचं विमान तुफान पावसामुळे मुंबई विमानतळावर घसरलं. सुदैवानं दुर्घटना नाही, सगळे प्रवासी सुखरूप. धावपट्टीचं किरकोळ नुकसान.
सासरच्या जाचाला कंटाळून चांदवडमध्ये विवाहितेची आत्महत्या. संतप्त नातेवाईकांनी सासरच्या घरासमोर केले अंत्यसंस्कार. Nashik मध्ये वीस वर्षीय विद्यार्थिनीची आत्महत्या. आई माझ्या शिक्षणाचा तुला त्रास घेऊ नको, चिठ्ठीत उल्लेख. Nashik च्या बीडी कामगार नगरमधील घटना. नालासोपाऱ्यात प्रियकराच्या मदतीनं महिलेकडून पतीची हत्या. दृश्यम चित्रपटाप्रमाणे घरातच मृतदेह गाडला. मृतदेहाचा शोध सध्या सुरू. Yavatmal मध्ये गुप्तधन शोधणारी टोळी गजाआड. गुप्तधन शोधण्यासाठी घरात मध्यरात्री खोदला खड्डा. पाच जणांना अटक, एक आरोपी फरार. कोल्हापुरात गणपती आगमन सोहळ्यावेळी तरुणांची हुल्लडबाजी. होर्डिंगवर चढून तरुणाचा डान्स, पोलिसांनी दिला चांगला चोप. कुडाळ मालवण मार्गावर दिसला भला मोठा अजगर. पंधरा ते वीस फूट लांब अजगर. कर्ली नदीतून अजगर बाहेर आल्याचा अंदाज. तुकोबांची पालखी आज देहूत पोहोचली. देहूच्या मुख्य मंदिरात फुलांची आकर्षक सजावट. महिनाभराचा पायी प्रवास करून पालखी देहूत दाखल.